एखादा दारुडा माणूस प्रचंड दारू पिल्यानंतर झिंगत चालतो, तसा झिंगत काल मी मेलबर्न क्रिकेट ग्राउंडवरनं बाहेर पडलेलो आहे. कारण Virat Kohli नी जी Batting केली, जी इनिंग पेश केली, त्याची मला एक कण दारू न पिता अशी काही नशा चढली, मला खात्री आहे ती फक्त मला चढलेली नसेल. ज्या कुणी मॅच बघितलेली असेल त्याची अवस्था वेगळी नक्कीच नसेल. कारण खूप सामने असे असतात जे मनामध्ये बसतात. मग त्याच्यामध्ये मियादादनी शेव शेवटच्या बॉलला मारलेली सिक्सर असो, सचिनचं डेझर्ट स्टॉर्म असो, खूप इनिंग अशा असतात काही काळजामध्ये चर्र करून जातात आणि काही काळजामध्ये घर करून जातात. मला खात्री आहे मी हे बोलतोय ते तुम्हाला कुठंतरी नक्की पटेल की काल जी इनिंग जी होती ती घर करणारी होती. पाकिस्तान ही इनिंग कधीच विसरू शकत नाही वेगळ्या अर्थाने, आणि आपण भारतीय क्रिकेट फॅन्स आपण विसरू शकत नाही वेगळ्या अर्थाने. कारण खेळणं आणि अंडर प्रेशर खेळणं ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. आणि ह्याच्यामध्ये Virat Kohli चं जे बोलणं झालं त्याच्यामध्ये तो एवढंच म्हणाला की माइंड आणि बॉडी ह्याचं कॉर्डिनेशन हे काल चांगलं होतं. त्याला जणू काही समाधी अवस्था असल्यासारखं जाणवत होतं. एवढाच प्रचंड गोंगाट होता तरी तो म्हणला मला शांतता जाणवत होती, मी एकच स्वतःला बजावत होतो, बॅट घट्ट धर आणि बॉडी ही स्थिर ठेव, बाकीच्या गोष्टी आपोआप होतील. ह्या प्रेशरमध्ये एवढ्या अपेक्षांचं ओझं असताना भारत विरुद्ध पाकिस्तान, नव्वद हजार लोकांचे एक एक लाख ऐंशी हजार डोळे एकावरती लागलेले असताना हे करणं हे खूप अवघड आहे. मी म्हणतो आपल्याला दरवेळेला क्रिकेट काहीतरी शिकवून जात असतं. काही जण काल होते मॅच अगोदरच म्हणत होते हे आपल्या टीममध्ये काही दम नाही, पाकिस्तान संघ खूप पुढे आहे, पाकिस्तान संघच नक्की जिंकणार आहे. खूप जणांनी अगदी मला काळजावरती हात ठेवून सांगा, पाच ओव्हर राहिलेले असताना इतका पाकिस्तानचा संघ पुढे होता तेव्हा आपण आशा सोडल्या होत्या का? ज्यांनी त्यांनी आरशासमोर उभं राहून प्रश्न विचारा. आपल्यामध्ये आणि महान खेळाडूंमध्ये हाच फरक असतो, ते शेवटपर्यंत आशा सोडत नाहीत आणि ही आशा भाबडी नसते, त्याच्या मागं कष्ट असतात, त्याच्या मागं साधना असते आणि म्हणून बॅटनी ते अक्षरशः ती गोष्ट एक्झिक्यूट करू शकतात. काल दडपणाखाली Virat Kohli नी त्या क्रिकेटच्या रंगमंचावरती आउटस्टँडिंग परफॉर्मन्स केला आणि त्याच त्याच उलट्या बाजूला पाकिस्तानचा संघ त्या दडपणाखाली अक्षरशः विखुरला गेला. तरीही हार्दिक तो नंतर मिक्स झोनमध्ये आम्हाला भेटला. तो म्हणाला, आम्हाला तरीही शांत राहणं गरजेचं आहे, त्याचं कारण ही स्पर्धेची सुरुवात आहे. स्पर्धेमध्ये गडबड अशी होते की एकदा पाय फ काय म्हणतात त्याला घसरला की नंतर तोल सावरणं अवघडून बसतं. हे आपण एशिया कपमध्ये पाहिलेलं आहे, मागच्या वर्ल्ड कपमध्येही T20 पाहिलेलं आहे. ह्या वेळेला आपली सुरुवात चांगली झालेली आहे. ह्याच्यातही काही जण खुसपटं काढतील, लकच होतं, असंच होतं, तसंच होतं. अहो, क्रिकेटिंग लक हे प्रत्येक सामन्यामध्ये लागतंच. कधी तो क्रिकेट देव या संघावरती प्रसन्न असतो, कधी तो क्रिकेट देव त्या संघावरती प्रसन्न असतो. फक्त जे लोक क्रिकेटची आराधना करतात, जे खरे भक्त असतात, त्यांना क्रिकेट देव जास्त काळ प्रसाद दिल्याशिवाय राहूच शकत नाही. हीच गोष्ट काल आपल्याला बघायला मिळालेली आहे. म्हणून त्या कालच्या मॅचची मला अक्षरशः नशा चढलेली आहे. तुम्हाला चढली नशा? तुम्हाला काय वाटतं की ही इनिंग किंवा हा हा सामना हा संस्मरणीय झाला आणि त्याचं जे काय म्हणतात ते विचार आहे, छान सुरेख विचार, हे दुसऱ्या दिवशी मनात रेंगाळत राहिले. परंतु आपण एकच करूया, जास्त विचारांच्या गोष्टीत वाहवत जायला नको, कारण अजून दिल्ली अभी दूर है, खेळणं अजून बाकी आहे. ही स्पर्धा आत्ताशी कुठे सुरुवात झालेली आहे. पहिलं पाऊल योग्य दिशेला पडलंय, ह्याला माझ्या मते खूप महत्त्व आहे. तुमचं मत मला जरूर कळवा आणि त्याच्यासाठी माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅपी दिवाळी. <laughs>